या ठिकाणी आपण संख्या शिडीचा खेळ खेळणार आहोत. हां, या एक पासून सुरुवात करणार आहे आपण आणि सगळ्यात शेवटी जेव्हा तुमच्या दोघीपैकी जो कोणाचा कोन ह्या शंभराच्या षटकोनामध्ये येईल तो ह्या खेळात जिंकणार आहे. समजलं? आता हा हे हा हिरवा रंग कोणाचा आहे? आरोहीचा. आणि हा सुनीताचा. आता आरोही तू सुरुवात कर, घे हा ठोकळा. किती पडले बघा बरं, किती त्या ठोकळ्यावरती मोजा ठिपके.
दोन,
हा दोन पडले. सुनीताला सहा.
सहा,
एक दोन तीन चार पाच सहा वर आली सुनीता. आरोहीला परत सहा पडलेत बघा.
दोन,
हे बघ,
एक दोन तीन चार पाच सहा.
इथं दोन वर होती ना तू, तुला किती पडलेत?
हिथं आली.
एक मिनिट थांब. तुला किती पडले? सहा. तू दोन वर आहे. आता अंक मोजायचं आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत मोजला आपण. तू इथं आली आता. हे किती आहे?
आठ,
आठ. बरोबर. घे आता सुनीता. किती पडले सुनीताला?
सहा, सहा,
आता इथून सुनीता किती वर आहे? सहा वर. आता इथून पुढं सहा पर्यंत मोजायचं आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा. सुनीता किती वर आली ग?
बारा, बारा,
किती वर आली? बारावर आली. घ्या आरोही. दोन. एक दोन घरं पुढे गेली आरोही. किती वर आली सांग बरं?
दहा,
दहा वर आली आरोही. किती पडले सुनीताला?
पाच, पाच,
पाच. एक दोन तीन चार पाच. कितीवर आली बघा बरं सुनीता. हे किती आहे?
सतरा, सतरा,
सुनीता सतरावर आली. घ्या आरोही. एक. आरोहीला एकच पडला. कितीवर आली सांग, उचल बरं तू कोण.
अकरा,
अकरावर आली. हम्म. पाच सुनीताला. अगं हे नाही धरायचं, त्याच्या पुढं. एक दोन तीन, हे पाच.
दोन,
इथं जायला तिला किती पाहिजे? एक दोन तीन चार पाच किंवा तीन, त्यानंतर दोन, असं पडल्यानंतरच ते आत जाणार. घे आरोही.
एक दोन,
एक दोन. बहात्तर वर आली तोपर्यंत आरोही. सात दशक दोन.
बहात्तर,
हम्म. एक घे पुढं आता एक. हम्म. तू नाही आरोही तिला. हा पाच. एक दोन तीन चार पाच.
सुनीताला चार पडलं ना? बघा, एक, दोन, तीन, चार. शंभरच्या घरात सुनीता पोचलेले. मग कोण जिंकलंय?
सुनीता.